नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासाठी बाकरवडी रेसिपी घेऊन आलेले आहे. तर मी माझ्या आजीच्या पद्धतीने बनवणार आहे, म्हणजेच माझी मम्मीची आई अशा पद्धतीने बाकरवडी बनवायची, जुन्या पद्धतीने घरगुती. तर चला बघूया.
तर मी इकडं सारण तयार करण्यासाठी ओलं खोबरं, तीळ, कोथिंबीर, लसूण, थोडीशी चिमूटभर साखर, हळद आणि लाल तिखट घेतलेले आणि चवीपुरतं मीठ टाकलेले. तर आता हे आपण सारण तयार करून घेऊ. तर जास्त कोरडं नाही, थोडंसं ओलसर सारण तयार करून घ्यायचे. तर इकडं बघू शकता आपलं सारण रेडी झालेलं, अशा पद्धतीने तयार करून घ्यायचे. तर असंच लावल्यानंतर मस्त लाटीवडी तयार होती. तर इकडं आपण पीठ तयार करून घेणार आहे. पिठामध्ये थोडीशी चिमूटभर हळद, थोडंसं मीठ आणि मैदा बेसन पीठ एकत्र करून आपण मळणार आहे. तर अशा पद्धतीने आपला गोळा तयार झालेला आहे, बघू शकता. आता हे 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचे, त्याच्यानंतर आपण हे तयार करून घेणार आहे. तर तोपर्यंत पाणी गरम करायला ठेवू आपण उकडण्यासाठी. तर आपण वड्या अगोदर उकडणार आहे. इकडं पाणी गरम करायला ठेवले आणि त्याच्यानंतर तळणार आहे. तर अशा पद्धतीने मी लाटून सारण तयार लावून घेतलेलं आहे. तर आता हे आपण फोल्ड करून घेणार आहे. अशा पद्धतीने हे सारण लावून घ्यायचे, तर बघू शकता. आणि जसं आपण बाकरवडी फोल्ड करतो तसंच हे फोल्ड करून घ्यायचे गोल. आणि त्याच्यानंतर थोडंसं आपण लांबवून घ्यायचे थोडंसं, बघू शकता. तर अशा पद्धतीने गोल गोल करून घेतल्यानंतर ते पूर्ण लाटीवडी चिपकून राहण्यासाठी असं करून घ्यायचं, फोल्ड करून घ्यायचे. आणि हे असंच आपण उकडायला टाकणार आहे, नंतर आपण ते कट करून तळणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली एक लाटी तयार झालेली. अशाच प्रकारे सर्व लाट्या तयार करून घेऊ. बघू शकता कडाच्या कडा पण दाबून घ्यायच्या, त्या उघड्या नाही ठेवायच्या, नाहीतर सारण बाहेर येईल. बघू शकता अशा पद्धतीने आपली लाटी तयार झालेली आहे. आता हे आपण उकडण्यासाठी टाकणार आहे. तर हे अशा पद्धतीने उकडायला टाकलेले आहेत. पूर्ण काय बसत नव्हते अख्खी एक, म्हणून मी कट करून हे उकडायला टाकलेले आहेत. आता हे 10-15 मिनटं स्टीम करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपलं वड्या उकडलेल्या आहेत, बघू शकता 15 मिनटानंतर. तर आता हे आपण कट करून घ्यायचे. तर आता आपल्या वड्या गार झालेल्या आहेत, त्यामुळे ह्या कट करून घेतल्यात. बघू शकता एक पण वडी आपली फुटलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने हे तेल गरम करायला ठेवले. आता हे तळून घ्यायचे. मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. बघू शकता अशा लालसर रंगावर.
तर अशा पद्धतीने आपल्या बाकरवड्या रेडी होत आलेल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. माझी आजी अशी करायची तयार पहिल्या. तर आता व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघू शकता आपले व्हिडिओ, आपल्या बाकरवडी कशी झालेली. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओनंतर आणि आपल्या चॅनलला भरपूर प्रतिसाद द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओनंतर. बाय. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा बरं का. चला भेटूया, बाय.